नमस्कार, Swati's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय pineapple sheera. तर 2 किलोच्या प्रमाणामध्ये हा बनवलेला आहे. घरगुती जर काही छोटासा समारंभ वगैरे असेल तर त्या कार्यक्रमासाठी तुम्ही हा बनवू शकता. तर बरोबर 2 किलोचा बनवला आहे आणि ह्याचं व्यवस्थित प्रमाण सांगितलेलं आहे. अगदी मस्त आणि छान मऊसूत असा झालेला आहे हा शिरा, अजिबात चिकट वगैरे झालेला नाही आहे. आणि त्याचबरोबर थंड जरी झाला तरी हा चांगला सॉफ्ट राहील असं बनवलेला आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा. सुरुवातीला इथे आपण तूप घेतलेलं आहे. तर हे तूप गरम करायला ठेवलं आहे. 1.5 किलो तूप वापरलेलं आहे. 2 किलो रवा घेतला आहे आणि त्यासाठी मी 1.5 किलोच तूप वापरलेलं आहे. इथे 2 किलो रवा घेतलेला आहे, बारीक रवा वापरला आहे. त्याचबरोबर 2 किलो साखर घेतलेली आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. हे तुम्ही आवडीप्रमाणे वापरू शकता. मी मनुके आणि काजू घेतलेले आहेत, त्याचबरोबर ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे. आता तूप गरम झालं की ह्यात सगळा रवा घालून घ्यायचा आहे आणि हा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे सुरुवातीला, कारण जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे हे लवकर गरम होत नाही. आपण घरगुती बनवतोय तर रोजचा जो गॅस आहे त्यावरतीच बनवलेला आहे. जर तुम्ही मोठी शेगडी वगैरे वापरणार असाल तर थोडंसं तूप गरम झाल्यानंतर गॅस कमी करायचा आहे, कारण हे खूप गरम झाल्यानंतर लवकर रवा करपण्याची शक्यता असते. आणि भाजताना हे सतत एकसारखं हलवून घ्यायचं आहे, अजिबात कुठेही सोडायचं नाही, कारण रवा लगेच करपतो. तूप गरम झालेलं असतं त्यामुळे पटकन हे करपण्याची शक्यता असते. जर रवा थोडा जरी करपला तरी ह्याचा रंग बिघडतो आणि टेस्टमध्ये सुद्धा बदल येऊ शकतो, त्यामुळे एकसारखा सतत हलवत राहायचं आहे. तर 2 किलो रव्यासाठी 2 किलो साखर आणि 2 किलो तूप वापरतात. जर आचारी वगैरे आपण बोलवलं बनवायला किंवा जो आचारी पद्धतीने बनवला जातो तो 2 किलो तुपामध्ये जेवढा रवा साखर आहे तेवढंच तूप वापरून बनवला जातो. पण इथे आपण घरगुतीच बनवतोय आणि 1.5 किलो तुपामध्ये सुद्धा खूप छान शिरा झाला होता. खूप जास्त जर तूप झालं तर ते खाताना जास्त असं खाऊ वाटत नाही, त्यामुळे तूप कमी वापरलेलं आहे. पण या प्रमाणात सुद्धा खूप छान झाला होता. तर बघा, पूर्णपणे रवा तुपामध्ये भिजलेला आहे. गॅस मीडियम टू फुल किंवा मीडियम करायचा आहे, लो ठेवायचा नाही आहे. एकदम लो जर ठेवला तर खूप जास्त वेळ लागेल भाजायला. आणि तुम्हाला जर समजा कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी वगैरे जरी भाजून घ्यायचा असेल रवा तरी चालेल. अर्धा अर्धा करून हा कढईमध्ये जरी भाजून घेतला तरी चालेल. भाजून ठेवलेला रवासुद्धा तुम्ही दुसऱ्या दिवशी बनवू शकता किंवा मग असं डायरेक्ट भाजून पण बनवायला घेतला तरी चालेल. तर हा रवा एकदम व्यवस्थित भाजलेला आहे. रवा भाजायला मला जवळजवळ 15 मिनटं लागले होते, पण सतत एकसारखं हलवून भाजून घ्यायचा आहे. तूप गरम झाल्यानंतर लवकर हा भाजला जातो. जाड रवा जर असेल तर थोडासा भाजायला वेळ लागतो. शक्यतो बारीक रव्याचा जर शिरा बनवला तर छान सॉफ्ट शिरा होतो आणि खायला पण मस्त लागतो. तर रवा छान भाजून झाल्यानंतर ह्यात आपल्याला फूड कलर घालून घ्यायचा आहे. बघा रव्याचं व्यवस्थित तूप सुटलेलं आहे, इथं दिसत असेल, आणि एकदम हलका झाला आहे हा, अजिबात हलवायला जड वगैरे जात नाही. तर हा छान भाजला आहे, आता फुललाय रवा. आता ह्यात आपण कलर मिक्स करायचा आहे. ऑरेंज कलर किंवा पिवळा कलर तुम्ही वापरू शकता. इथे मी 1 चमचाभर हा ऑरेंज कलर घातलेला आहे, जो जिलेबीसाठी वगैरे कलर वापरतो तोच वापरलेला आहे. पिवळा रंग जरी वापरला तरी चालेल, पिवळ्या रंगाचा सुद्धा खूप छान होतो. रंग असा अगोदरच मिक्स करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही पाण्यामध्ये पण मिक्स केला तरी चालतो, पण इथे मी रव्यामध्येच मिक्स करून घेतला आहे. आणि रवा भाजत असताना दुसऱ्या गॅसवरती आपल्याला पाणी पण गरम करायला ठेवायचं आहे. 2 किलो रव्यासाठी मी 3 लिटर पाणी बरोबर गरम केलेलं आहे. आता हे पाणी चांगलं गरम झाल्यानंतर रव्यामध्ये अगोदर थोडंसं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा राहिलेलं सगळं पाणी ह्यात घालायचं आहे आणि नंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यात तूप भरपूर असल्यामुळे शक्यतो तर गाठी होत नाही, पण अगोदर अर्धं पाणी घालून थोडं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पुन्हा राहिलेलं घालायचं. हवं तर तुम्ही गॅस थोडासा बारीक करा हे चांगलं मिक्स होईपर्यंत. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाणी पूर्णपणे रव्याने शोषल्यानंतरच ह्यात आपल्याला साखर घालायची आहे, लगेच साखर घालायची नाही. तर हे थोडं थोडं करून मी सगळं पाणी घातलेलं आहे. खूप कोरडा जर रवा ठेवला तर थंड झाल्यानंतर अगदी तो दाणेदार होतो आणि खूप मोकळा मोकळा होतो आणि जास्ती कोरडा रवा पण खाल्ला जात नाही. जर काही कार्यक्रम वगैरे असेल तर काही जास्त वेळ आपण तो ठेवतो, एकदम सगळा वाढला जात नाही. त्यामुळे शक्यतो हा करतानाच थोडासा सॉफ्ट ठेवायचा आहे, पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवायचं. तर इथे जवळजवळ मला 3 लिटर पूर्ण पाणी मी वापरलेलं आहे आणि छान मऊ झाला आहे. पाणी सगळं शोषल्यानंतरच ह्यात साखर घालायची. 2 किलो बरोबर साखर घेतलेली आहे, जेवढा रवा तेवढी साखर वापरली, फक्त आपण तुपाचं प्रमाण कमी वापरलेलं आहे. आता साखर घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे करण्यासाठी अजून जर कोणी मदतीला असेल तर घ्या, कारण हा हलवायला खूप वेळ लागतो. सुरुवातीला रवा पण आपल्याला एकसारखा हलवून घ्यावा लागतो आणि नंतर हे हलवायला सुद्धा थोडंसं जड जातं. आणि शक्यतो रवा बनवण्यासाठी मोठी कढई किंवा पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे मग हे व्यवस्थित हलवता येतं, अजिबात सांडत वगैरे नाही, कारण रवा भाजल्यानंतर भरपूर फुगतो. त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करण्यासाठी मोठं पातेलं वापरायचं आहे किंवा मग मोठी कढई असेल तर चांगलंच आहे. कढईमध्ये पण व्यवस्थित हलवता येतो रवा. तर सगळी साखर अगोदर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. साखरेचं पण थोडंसं पाणी सुटतं आणि त्यात पण रवा छान मऊ होतो.
तर इथे आपली सगळी साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे बघा आणि ह्याचा रंग छान आला आहे. साखर घातल्यानंतर अजून थोडासा डार्क रंग आलेला आहे. आता ह्यात आपल्याला इसेन्स घालायचे, तर पायनॅपल इसेन्स वापरलेला आहे. हे 2 चमचे मी इसेन्स घातलेला आहे. 2 किलो रव्यासाठी 2 चमचे वापरलेले आहेत. भरपूर छान फ्लेवर येतो ह्याचा. त्याचबरोबर मी ह्यात वेलची पावडरसुद्धा ॲड केलेली आहे. ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. इथे मी फक्त मनुके आणि काजूचे काप केलेले आहेत ते घातलेत. तुम्ही चारोळी घालू शकता, चेरी घालू शकता, मगजबी पण ह्यात खूप छान लागतात, मगजबी पण तुम्ही घालू शकता. ड्रायफ्रूट घातल्यानंतर चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यात वेलची पावडर घातलेली आहे. जवळजवळ 12 ते 15 वेलची सोलून चांगल्या कुटून घ्यायच्यात बारीक आणि त्यासुद्धा घालायच्यात. ह्यानीसुद्धा मस्त फ्लेवर येतो. पायनॅपलचंच फ्लेवर ओरिजिनल राहतो, पण वेलचीने मिक्स फ्लेवर खूप छान येतो ह्याच्यात. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक 5 मिनटं किंवा 2 मिनटं जरी हे झाकून ठेवलं तरी चालतं. शिरा शक्यतो तर जास्त वेळ लागत नाही बनवायला. चांगलं मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून एक 2-3 मिनिट फक्त ह्याला वाफ द्यायची, लगेच शिरा तयार होतो. तर शिरा पूर्णपणे तयार झाल्यानंतर वरून आणखी थोडंसं तूप आपल्याला सोडून घ्यायचं आहे. एक 2-3 चमचे तूप वरून घालायचं आणि असंच हे झाकून ठेवलं तरी चालेल, तूप पसरवून घ्यायचं. जेव्हा तुम्हाला वाढायचं आहे तेव्हा एकदा चांगला मिक्स करून घ्या पुन्हा वाढताना, किंवा मग तुम्ही वरून अजून ह्याच्यावर ड्रायफ्रूटसुद्धा घालून ठेवू शकता. असंच हे झाकून ठेवायचं, मस्त गरम पण राहतो आणि छान शिरा तयार झालेला आहे पूर्णपणे. हा रंग पण छान आला आहे, चवीला पण खूप मस्त झालेला आहे. वाढताना चांगला मिक्स करून घ्यायचा एकदा, कारण शिरा आपण पातेलं तसंच ठेवल्यानंतर ह्यातलं जे तूप आहे ते गरमीमुळे पातेल्याच्या तळाशी जाऊन बसतं आणि वरती शिरा थोडा कोरडा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं आहे, वाढताना एकदा चांगला हलवून घ्यायचा आणि नंतरच वाढायचा. अगदी मस्त हा pineapple sheera 2 किलोच्या प्रमाणामध्ये मी बनवला होता, खूप छान झालेला आहे. जर तुम्हाला सुद्धा बनवायचा असेल तर या पद्धतीने बनवून बघा, खूपच मस्त झाला आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप आभार. आवडला असेल तर लाईक करा, काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आभार.